राम कुलकर्णी पत्रकारांशी बोलताना म्हणाले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना कोणत्याही प्रश्नावरून राजकारण करू नये. आता आमची सत्ता आली आहे आणि भाजपच्या नेत्यांनी ठरवले आहे की वाघनखे परत आणणार. वाघनखे आणणार म्हणजे आणणारच असा निश्चय केंद्र सरकारने केला आहे. सुधीर मुनगंटीवार त्यावर लक्ष ठेवून आहेत.
कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे आणण्यावरून राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी आज मंत्री महोदय सुधीरजी मुनगंटीवार यांना प्रश्न उपस्थित केले, मला वडेट्टीवारांना हे विचारायचं आहे की वाघनखे ही आमची अस्मिता आहे, पण 150 ते 200 वर्षे काँग्रेसवाल्याला काही सुचलं नाही. तुम्ही अनेक वर्षे सत्तेत होतात तरी कधी वाघनखे आणण्याचं सुचलं नाही. आता आमची सत्ता आलेली आणि आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी असं ठरवलं की महाराजांची वाघनखे आम्ही परत आणणार. एवढं सोपं आहे का हो? ज्या ब्रिटिशांनी वाघनखे घेऊन गेले त्यांचा कागदपत्री पाठपुरावा असेल, त्यांचे काही नियम असतील, हे सगळे आम्ही प्रयत्न सुरू केलाय, पण तुम्ही थट्टा का करता? वाघनखे आणणार म्हणजे आणणारच, तशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारनं केला आणि त्याच्यात विशेषतः सुधीर भाऊ मुनगंटीवार लक्ष ठेवून आहेत. मला वाटतं वडेट्टीवारांनी राजकारण कुठल्याही प्रश्नावर करता कामा नये. तारीख पे तारीख नाहीये. काही आपल्याला आपली अस्मिता मिळवताना ब्रिटिश सरकारकडून होणारं सहकार्य, आपल्याकडून होणारा कागदपत्राचा पुरवठा, हे तर तुम्ही लक्षात घ्या ना. उठले की कुठल्याही प्रश्नावर राजकारण करतात ते थांबवा जरा.